हे बघा, खूप सोपी आणि खूप छान दिसते शंकराची पिंडिका. नित्यानंद करी वराभयकरी सौंदर्य रत्नाकरी निर्धूताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयाचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षांदेहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. नमस्कार. आज सोमवार असल्यामुळे मी देवासमोर एक रांगोळी काढतीये. खूप छोटी आणि छान आहे, बघा. पाच टिपके, पाच ओळी. माझ्या हाताला मुंग्या येत असल्यामुळे माझी रेघ काही नीट येत नाही. त्यामुळे मला हे असं करावं लागतं. जाड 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 रेघा येतात. हे बघा, खूप छोटी, घालायला सोपी आणि पटकन होते शंकराची पिंडिका. आता आपण बेलाचं पान काढू शंकराला वाहायला. शांती.
चार ते एक. हे बघा, आता याला तुम्ही इथे वाटलं तर असा देठ काढू शकता. हे झालं बेलाचं पान. कशी वाटली रांगोळी मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे झाल्यानंतर मी आता माझं सगळी माझी जी नेहमीची स्तोत्र आहेत ती स्तोत्र म्हणणार. आता रांगोळी घालून झाली देवासमोर, मग आता मी माझी नेहमीची जी दिनचर्या आहे आंघोळ झाल्यानंतरची ती सांगते तुम्हाला. आंघोळ केल्यानंतर मी आधी सगळ्यात श्रीसुक्त म्हणते. आज माझं ते म्हणून झालेलं आहे. श्रीसुक्त म्हणून झाल्यानंतर मी म्हणजे श्रीसुक्त म्हणता म्हणताच मी देवासमोर रांगोळी काढते. श्रीसुक्त म्हणून झाल्यानंतर मी काही स्तोत्र म्हणते. तर त्यात सगळ्यात आधी मी नवनाथांचं स्तोत्र म्हणते. नवनाथांचं छोटंसं स्तोत्र म्हणून झाल्यानंतर मी अन्नपूर्णा स्तोत्र म्हणते. अन्नपूर्णा स्तोत्र म्हणून झाल्यानंतर मी शंकराची दोन स्तोत्र जी आहेत, आपलं ओंकारम बिंदू संयुक्तम आणि सौराष्ट्रे सोमनाथंच, ही दोन्ही स्तोत्र म्हणते. त्यानंतर मी नवग्रह स्तोत्र म्हणते. नवग्रह स्तोत्र म्हणून झाल्यानंतर मी स्वामींचं अष्टक म्हणते. स्वामींचं अष्टक म्हणून झाल्यानंतर मी देव्यापराध क्षमापन स्तोत्र म्हणते. आणि त्यानंतर मी आमचा नेहमीचा जो कुलदैवताचा जप आहे ओम नमो भगवते वासुदेवाय, हा जप मी एक माळ रोज करते. परंतु आता सध्या नवरात्र असल्यामुळे मी नवरात्रात देवी कवच, त्यानंतर अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र आणि सगळ्यात शेवटी कुंजिका स्तोत्र. कुंजिका स्तोत्र म्हणून झाल्यानंतर नवार्णव मंत्र पण करते देवीचा. हे नवरात्रात करते. परंतु दोन हजार एक पासून दोन हजार बावीसपर्यंत मात्र मी संपूर्ण सप्तशती वाचत होते. हे बघा, हे पुस्तक आहे माझ्याकडे. हे एकोणीसशे नव्याण्णव साली माझ्या वहिनीनी मला दिलेलं होतं हे बघा. तर तेव्हापासून मी, म्हणजे तेव्हापासून नाही, चार वर्ष माझी मुलगी लहान होती म्हणून मला काही वाचणं जमत नव्हतं, परंतु जराशी मोठी झाल्यानंतर शाळेत जायला लागली तेव्हापासून दोन हजार बावीसपर्यंत ही संपूर्ण सप्त सप्तशती मी नवरात्रात रोज वाचत होते. ही संपूर्ण सप्तशती म्हणायला मला दीड तास जवळजवळ लागतो, तर ती मी करत होते. आता या दोन वर्षात काय झालं, मी थोडीशी आजारी पडले आणि आजारी पडल्यानंतर माझे गुडघे पण दुखायला लागले आणि मला बाकी पण थोडासा त्रास झाला, त्यामुळे एवढा वेळ दीड तास मला बसणं शक्य नाही, परंतु काहीतरी देवीची सेवा माझ्या हातून घडावी म्हणून मी नवरात्रात ही तीन कवच म्हणजे अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र आणि देवी कवच, सगळी सॉरी सगळ्यात आधी देवी कवच, नंतर अर्गला स्तोत्र, नंतर कीलक स्तोत्र आणि कुंजिका स्तोत्र आणि नवार्णव मंत्र, एवढं मात्र मी रोज करते. तर आता मला हे सगळं पुढे करायचं आहे, तर त्यामुळे मी आता तुमचा निरोप घेते.
नित्यानंद करी पराभय करी सौंदर्य रत्नाकरी निर्धूताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयाचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी नानारत्न विचित्रभूषण करी हेमांबराडंबरी मुक्ताहार विलंबमान विलसद्वक्षोजकुंभांतरी काश्मीरागरुवासितांगरुचिरे काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी कैलासाचलकंदरालय करी गौरी उमाशंकरी कौमारी निगमार्थगोचर करी ओंकार बीजाक्षरी मोक्षद्वार कपाट पाटन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी योगानंद करी रिपुक्षय करी धर्मार्थनिष्ठा करी चंद्रार्कानल भासमानलहरी त्रैलोक्य रक्षा करी सर्वैश्वर्य समस्त वाञ्छित करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी दृश्यादृश्य विभूतिवाहन करी ब्रह्मांड भांडोदरी लीला नाटक सूत्रभेदन करी विज्ञान दीपांकुरी श्री विश्वेश मनः प्रसादन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी उर्वी सर्वजनेश्वरी भगवती माता कृपासागरी वेणी नीलसमान कुंतलधरी नित्यान्नदानेश्वरी सर्वानंदकरी सदाशुभकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी.
आदिक्षांत समस्त वर्णन करी शंभोस्त्रिभावाकरी काश्मीरा त्रिजलेश्वरी त्रिलहरी नित्यांकुरा शर्वरी कामाकांक्षकरी जनोदयकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. देवी सर्वविचित्ररत्नरचिता दाक्षायणी सुंदरी वामं स्वादुपयोधर प्रियकरी सौभाग्यमाहेश्वरी भक्ताभीष्टकरी सदाशुभकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. चंद्रार्कानलकोटिकोटिसदृशा चंद्रांशुबिंबाधरी चंद्रार्काग्निसमानकुन्तलधरी चंद्रार्कवर्णेश्वरी माला पुस्तकपाशासाङ्कुशधरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. क्षत्रत्राणकरी महाभयकरी माता कृपासागरी साक्षान्मोक्षकरी सदाशिवकरी विश्वेश्वर श्रीधरी दक्षाक्रन्दकरी निरामयकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकरप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहिं च पार्वती. माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा बान्धवाः शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम्. इति श्रीशङ्कराचार्यकृतं श्री अन्नपूर्णादेवी स्तोत्रं सम्पूर्णम्.